राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलं आहे. आंदोलन मागं घेऊन NHMच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं कामावर रुजू व्हावं असे आदेश मिशन संचालिका कादंबरी बलकवडे यांनी दिलेत. पण NHM कर्मचारी समन्वय समितीनं संचालकांचा आदेश धुडकावून लावत आंदोलन सुरू ठेवलंय. 2024च्या निर्णयानुसार NHMच्या कर्मचाऱ्यांचं शासकीय सेवेत समायोजन व्हावं तोपर्यंत आंदोलनातून मागं हटणार नाही असा निर्धार करण्यात आला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानामधील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी गेल्या 4 दिवसांपासून बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलंय. राज्यातील सुमारे 30,000 आणि Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 950 कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियानामधील ज्या कर्मचाऱ्यांची 10 वर्षापेक्षा जास्त सेवा झाली आहे अशा कर्मचाऱ्यांमधील 30% कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार शासकीय सेवेत सामावून घेण्याबद्दल 2024मध्ये शासन निर्णय झालाय. पण आरोग्य आणि संबंधित विभागांनी बिंदू नामावलीची माहिती मागवण्यात वेळ वाया घालवला. त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही, त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन पुकारण्यात आलंय. त्यामुळे आरोग्य सेवेवर परिणाम झालाय. त्याची दखल राष्ट्रीय अभियानाच्या संचालिका कादंबरी बलकवडे यांनी घेतली आहे. संबंधित कर्मचाऱ्यांनी तातडीनं कामावर रुजू व्हावं असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिलेत. तसंच कामावर हजर न झाल्यास संबंधित कर्मचाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्याच्या सूचना बलकवडे यांनी दिल्या आहेत. पण NHMच्या कर्मचाऱ्यांनी संचालकांचा आदेश धुडकावून लावलाय. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून शासकीय सेवेत समायोजन केल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही असा इशारा देण्यात आला. दरम्यान आज सायंकाळी आमदार विनय कोरे यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. NHMच्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न शासन दरबारी मांडण्याचं आश्वासन आमदार कोरे यांनी दिलं.